हो.
तर बाहेर कुठला जॉब चालू होता का?
हो, चालू होतं.
कुठला?
एक वर्ष केलं मी.
अच्छा, एका वर्षाचा जॉब केला. नमस्कार कर एकूच सरांना.
नमस्कार.
तर नमस्कार मित्रांनो, हा लोक कशा सर्व मजेत असणार. आणि आपल्या व्हिडिओमध्ये आई पाहायला असेल तुम्ही, आता आहे राधिका. राधिका नेमकीच तिच्या माहेरून आलेली आहे कालच. आणि इकडं आल्याबरोबर
रेसिपी.
तर दुसरा दिवस आहे हा. कालचा दिवस वेगळा होता रेसिपी. कालही किचनमध्ये गेलतीस ते संध्याकाळला आणि आज किचनमध्ये आहे ती. काय करताय आज?
Pasta recipe.
Pasta recipe. अच्छा, ते नाश्ता म्हणून ना?
काहीतरी नवीन पण. हां, नाश्ता.
नाश्त्याला पास्ता रेसिपी असते, रेसिपी ते करत आहे. तर काय घेतलेलं नाश्त्याला?
पास्ता विकत आणलेला आहे आणि टोमॅटो, लसूण थोडं, मिरची.
साधा साधा मसाला.
हां, आणि ठीक कढीपत्ता.
कढीपत्ता, कांदा
हां.
मसाला.
आणि मसाला घरगुती वापरायचा.
आणि मसाला. पास्ता मसाला घरगुती.
रेडीमेड पण मिळतो.
हां, रेडीमेड पास्ता मसाला.
पास्ता
आणि तळून आहे का डायरेक्ट बॉईल करायचं त्याला, शिजवतायचं कसं करायचं त्याला सांगशील?
डायरेक्ट करते ना.
डायरेक्ट का? बरं ठीक आहे, करूनच दाखवणार आहे.
हां.
सांगितल्यापेक्षा तुम्ही बघा इकडेच.
मोहरी.
हां, तर नाश्त्यासाठी जर काही करायचं असलं तर पास्ता रेसिपी चांगला आहे. आणि बऱ्याच वेळा करतात, पण कसं आहे शॉर्टकटमध्ये लवकर होते ते, घरी आणून ठेवलं असलं तर.
मिरची टाकायची.
हां, मिरची,
लसूण टाकायचं. लसूण वापरत नाही याच्यात, पण थोडाफार वापरायचा. कढीपत्ता टाकायचा. जिरा टाकायचा.
तर मग आधी घरी शिक्षण जेव्हा झालं तुझं, जसं पाहिलं असेल आपण शिक्षणामध्ये MA चालू होतं तिचं, तर MA करताना म्हणजे जसं घरचे तर कामं राहतातच, तर बाहेर कुठला जॉब चालू होता का?
हो. हो, चालू होतं.
कुठला?
एक वर्ष केलं मी.
अच्छा, एका वर्षाचा जॉब केला. कुठला केला?
Teacher experience.
Teacher experience.
हां.
आणि टीचरचं जे असते समजा, तर आता टीचर म्हटलं की खूप सारे टीचर आलं, तर कुठल्या टीचरचं हे केलं, जसं की पहिलीपासून तर अंगणवाडी, बालवाडी, पहिली, पाचवी, ग्रॅज्युएशन असं असते ना, दहावीपर्यंत.
हो. हो.
तर कुठपर्यंत शिकवलेलं तू?
मी नर्सरीपासून तर म्हणजे फिफ्थपर्यंत.
हां, तर मराठीमध्ये सांगितलं फिफ्थ झालं, पण पाचवीपर्यंत सांगितलेलं आहे, नर्सरीपासून तर पाचवीपर्यंतचं.
हां.
आधी ती शिकवत होती.
लहान मुलांना जवळजवळ तिथं घराच्या समोरच एक ट्रस्ट आहे, संस्था आहे तिथं.
हं.
तर तिथं ती शिकवत होती, जॉब करत होती. आणि पुढं असं शिकवायचं आहे का तुला? इच्छा आहे का?
म्हणजे जॉब करायचा का?
हां, जॉब करायचा किंवा मग एखादा लहान मुलांना जर शिकवायचं असलं तर?
हो. हां, शिकवू शकतो. आवड आहे मला.
आवड आहे का?
हं.
तर कसं किचनमध्ये करता करता बोरिंग होणारच आहे.
हो, ते तर आहे.
हां, जर वेळ भेटला दुपारचा तर तिचं म्हणणं आहे की हां.
काहीतरी नवीन पण शिकल्या जातं. त्याच्यामध्ये आपल्याला एक्सपिरियन्स मिळतो. एकाच प्रकार शिकवायचा का?
आणि विशेष म्हणजे कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवाज वगैरे येत आहे का आज, कारण बरेच जण म्हणतात की आवाज येत नाही कमेंटमध्ये.
आवाज लहानच आहे अगोदरपासून.
हां, तर येईल थोडंसं. आता आम्ही पण एक दोन दिवसात माईक वगैरे बनवणार आहे, तर माईकवर बोलवल्याच्या नंतर चांगलेच व्हिडिओ येतील आणि आवाज पण तुम्हाला चांगला येईल. रेसिपी आपली सर्व टाकलं, काय काय टाकलं त्यामध्ये?
हळद टाकलेली आहे, टोमॅटो, कढीपत्ता, कांदा. हे पूर्ण होऊ द्यायचं त्याला तेलामध्ये.
कुठे जेव्हा जॉब करतो तेव्हा विषय कुठे कुठले होते तुझे शिकवण्यासाठी?
मी हिंदी, मराठी शिकवायची. कधी ग्रामर.
हां, इंग्लिश ग्रामर,
हं. हो.
मराठी, हिंदी, हां,
KG 2ला शिकवलं. KG 1, KG 2.
आणखी?
पाचवीपर्यंत शिकव.
तर हे विषय दिलेले होते तिला, सर्व जनरल विषय.
हं.
मॅथ वगैरे?
नाही, मॅथ नाही शिकवायची.
अच्छा.
पण शिकवू शकतो तसं.
तर ते काय असतं, त्या संस्थावाल्यांना आपला विषय दिले असते त्याच शिकवावं लागतात ना.
हां. तेल टाक.
आणि बघा आता आईचं इकडं चालू आहे थोडा आराम. असं असतं सून आल्याच्या नंतर थोडंसं पहिलेच रेसिपीसाठी तयार करून देतात, कांदा वगैरे, टमाटर कापून, लसूण कापून, थोडंसं दिलं व्यवस्थित करून की इकडं कामी लावून टाकायचं सुनेला आणि बाजूला आईनं आराम करायचा.
तिखट चटणी टाका.
चटणी
हं.
किती?
एक चम्मच. थोडं मीठ टाका. पाणी टाका.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू, जसं की आई, राधिका असं चालू असतात विषय आणि किचनचे पण असतात त्यांनी. आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तसे व्हिडिओ चालूच राहणार आहे आपले कंटिन्यू. आणि आमचे व्ह्यूज थोडे कमी होत आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर नक्की सांगा की बा काय कमी होत आहे तर व्हिडिओमध्ये. कारण 2 दिवसचे व्हिडिओ आमचं कसं थोडंसं शेड्यूल जे आहे ते व्यवस्थित नाही, म्हणजे टाईम टू टाईम तुम्हाला टाईमा वेळ व्हिडिओ पडत नाही, तर मागं पुढेच राहतात. कारण शेड्यूलचं थोडंसं मागं पुढे होईल आमचं, कारण वेळेवर व्हिडिओ वगैरे पडत नाही, त्याच्यामुळे पण असू शकते. पण तुम्हाला दिवसातून व्हिडिओ येतच कंटिन्यू. मसाला. आता याला बॉईल होऊ द्यायचं ना सर्व?
हां, उकळू द्यायचं त्याला.
उकडू द्यायचं.
10 मिनटं होऊन जाणार. 10 मिनिटामध्ये आपला पास्ता तयार.
पास्ता तयार. नाश्त्याला पास्ता.
नाश्त्याला पास्ता. <laughs> मध्यम गॅसवर होते.
तरी 5-10 मिनिटं शिजू द्यायचं त्याला. आणि आज तेच सांगायचं होतं व्हिडिओमध्ये, रेसिपी दाखवायची होती आणि राधिकाचा जॉब पण तुम्हाला सांगायचं होतं काय होतं, आधी काय करत होते. आणि तुम्हाला कंटिन्यू तिचं जे आहे थोडीशी माहिती ते येणारच आहे. आणि आपलं पुढचं 1-2 दिवसातनी तिचं साडी कलेक्शनचा व्हिडिओ येणार आहे, तर ते व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे नक्की, राधिकाचे साडी कलेक्शन. तर तो व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकाल आपल्या चॅनलवर. तुमचे खूप जणांचे कमेंट होते राधिकाचे साडी कलेक्शन दाखवा, तर 1-2 दिवसातनी तो व्हिडिओ येईलच. टमाटर बाकी ठेवलं का थोडं?
हो, जास्त होतं.
थोडं जास्त होतं. तर हे झालेलं आहे पास्त्याचं रेसिपी तयार. सर्व पास्ता नाश्ता करण्यासाठी तयार झालेला आहे. तर थोडंसं बाकी आहे ना, थोडंसं बॉईल उद्याचं.
हो, 10 मिनटं होऊ द्यायचं.
हां. मग जॉब चांगला आवडत होता तुला तो?
हो, आवडत.
टीचरचा जॉब?
त्यामधून आपण असं काहीतरी नवीन शिकू शकतो. टीचर जॉब म्हटलं.
अच्छा.
एक्सपिरियन्स येतो त्या गोष्टीचा.
हां.
बरीचशी माहिती होऊन जाते.
हो, नाही, जॉब चांगला असतो टीचिंग वगैरे केलेला. टीचरचा जॉब पण चांगलाच आहे.
शिकवण्याची आवड पण एक वेगळी असते, आवडते खूप जणांना. तर तिचा जॉब तुम्ही पाहिलाच असाल, आधी काय करत होती. तिचा जो आधी जे होतं ते टीचिंगचं जॉब होता, म्हणजे एक शाळेवरती शिकवत होती. आणि पुढं जर विचार केला तर पुढे बघू, जर लागला याचा एखाद्या संस्थेवर तर जॉब करण्याची इच्छा आहे म्हणते तिची. बघू आता पुढे. सध्या तर काही असं वाटत नाही जॉब करा म्हणून, आहे ना? 1-2 वर्ष आराम करायचा.
हां, 1-2 वर्ष.
हां, नंतर जर करायचं असलं तर करायचं बघू, नाही तर आवश्यकता नाही आहे तशी. मग तुझं काय म्हणणं आहे?
काहीच नाही आता.
जॉब करू द्यायचा का?
करू दे ना, करत असेल तर. तिची इच्छा असेल तर करू दे.
अच्छा, नंतर.
हो, 2 वर्षानंतर.
2 वर्षानंतर. अरे वा. हां, तर 2 वर्षानंतर जर जॉब जर करत असेल तर काही हरकत नाही आपलं, बघूया तोपर्यंत. आणि जवळचा असेल, चांगला असेल तर. तर एक वेळेस सर्वांना बाय कर आपल्या व्हिडिओमध्ये. तू कर बाय. खूपच झालेला आहे यार, ठसका झाला थोडासा, शिंका पण येत आहे. तर जरूर चांगलाच बनलं असेल, त्याच्यामुळेच ते शिंका वगैरे येत आहे. हां. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये. आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फेसबुकला असेल तर फॉलो करा. फेसबुकची ID आपली फेसबुक पेज आहे विजय वऱ्हाडे व्लॉग्स. तर भेटू आपण पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय.